नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकार ते अन्न संपादन याबद्दलची या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. आद्य पुराश्मयुगीन हत्यारे बनवण्याच्या तंत्राची विस्तृत माहिती द्या अशा प्रकारचा प्रश्न आल्यावर उत्तर कसं द्यायचं बघा. आद्य पुराश्मयुगीन कालखंड हा वीस लक्ष ते दोन पॉईंट पाच लक्ष इतका होता, इतक्या वर्षापूर्वीचा असून या काळात मानवाने दगडी हत्यारे बनवण्याची सुरुवात केली. होमो हॅबिलिस, होमो इरेक्टस यांनी शिकार व अन्न संकलनासाठी विविध तंत्राचा वापर या ठिकाणी केलेला दिसून येतो. त्यामध्ये कोणते तंत्र आहेत मग? कठोर ठोकणी यंत्र असेल, फ्लेकिंग तंत्र असेल, कोर टूल तंत्र असेल, नंतर बायफेशियल तंत्र असेल. अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी टूल किटचा ठिकाणी वापर केलेला दिसून येतोय. आता आपण या ठिकाणी बघूया कठोर ठोकणी यंत्र याविषयीची माहिती. बघा, आद्य पुराश्मयुगीन हत्यारे बनवण्याच्या तंत्रामधलं सगळ्यात महत्त्वाचं हे कठोर ठोकणी यंत्र आहे. आता कशा प्रकारे बघा, हे या तंत्रात दगडावर दगडाने जोरात प्रहार करून मोठे तुकडे केले जात. हत्यारे जड व खडबडीत स्वरूपाची असत. साहजिकच आहे, दगडाने दगडावर त्या ठिकाणी प्रहार करायचा आहे आणि त्यातून जे काही तुकडे वेगळे काय जात होते त्यातून त्या ठिकाणी हत्यारे निर्माण होत होते. साहजिकच त्यावेळेस हत्यारे हे खडबडीत आपल्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. उदाहरणार्थ काय असेल, चॉपर असेल किंवा चॉपिंग टूल असेल, हे कठोर ठोकणी यंत्रणाच्या उदाहरणाचं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. आता यानंतर पाहूया फ्लेकिंग तंत्र. आता बघा हे कसं आहे बघा, मूळ दगडापासून तुकडे वेगळे करून त्यांना धार दिली जात असे. बघा, जे कठोर ठोकणी यंत्र आहे या ठिकाणी धाराचा काही इथं सवालच नव्हता, परंतु फ्लेकिंग जे तंत्र आहे या ठिकाणी मात्र काय होतं, मूळ दगडापासून तुकडे वेगळे करायचे आणि त्याला धार द्यायची होती. अशा प्रकारे हे तुकडे थेट साधन म्हणून वापरले जात. त्यानंतर पाहूया कोर टूल यंत्र. या ठिकाणी बघा, मुख्य दगडालाच हत्याराचा आकार दिला जात असे. बघा लक्षात ठेवा, या ठिकाणी दगड तोडायची गरज नाही, फोडायची गरज नाही. जो मुख्य दगड आहे त्यालाच काय करायचं होतं की मूळ आकार त्याला द्यायचा होता. त्याचं नाव आहे कोर टूल यंत्र. हे आद्य पुराश्म युगाचे प्रमुख वैशिष्ट्य या ठिकाणी मानले जाते. उदाहरणार्थ कोणतं आहे, हँड ॲक्स असेल किंवा क्लीवर असेल, हे कशाचे उदाहरण आहे, कोर टूल यं तंत्राचं या ठिकाणचं उदाहरण आहे. आता बघा बायफेशियल तंत्र असेल. बघा, दगडाच्या दोन्ही बाजूनी घडण करून सममित, बघा दगडाच्या दोन्ही बाजूनी घडण करून सममित अधिक कार्यक्षम हत्यारे बनवली जात. हे या संस्कृतीचं तंत्राचंही विशेष विकसित झालेलं या ठिकाणी आपल्याला दिसू येईल. त्यानंतर बघा अनुभवाधारित तंत्र. आता बघा विविध मोजमाप नसून अनुभवावर आधारित या ठिकाणी आधारित प्रहार केले जात. या प्रक्रियेतून मानवी कौशल्य नियोजन क्षमता या ठिकाणी वाढत गेलेली या ठिकाणी दिसून येते. निष्कर्ष, आद्य पुराश्मयुगीन हत्यारे बनवण्याची तंत्रे साधी असली तरी ती मानवी बुद्धिमत्ता, तांत्रिक प्रगर प्रगती व सामाजिक विकासाची सुरुवात या ठिकाणी झाली दिसून येते. पुढील मध्य व उत्तर पुढील मध्य व उत्तर पुराश्मयुगीन तंत्राचा पाया याच ठिकाणी आपल्याला आद्य पुराश्मयुग युगीनच या ठिकाणी घातलेल्या या ठिकाणी आपल्याला दिसून जाईल. यानंतर पाहूया अश्मयुगातील मानवी वस वसतिस्थाने व त्यातील भारतातील प्रमुख उत्खनन स्थळाबद्दलची या ठिकाणी माहिती या ठिकाणी पाहूया. आता पहा, अश्मयुगीन हा मानवाच्या प्रागैतिहासिक जीवनाचा प्रारंभिक टप्पा आहे. या काळात मानवाची जीवन पद्धती पूर्णतः निसर्गावर अवलंबून होती. त्यामुळे त्याच्या वस्तीची निवड पाणी असेल, अन्न असेल किंवा सुरक्षित व कच्च्या दगडांची उपलब्धता या घटकावर आधारित होती. आता बघा, जी काही मानवाची त्या ठिकाणची वस्ती होती ती वस्ती कोणत्या प्रकारची होती आपण पाहूया. बघा, आता आपल्याला माहीत आहे माणसाच्या प्रमुख गरजा कोणत्या आहेत? अन्न, वस्त्र, निवारा. त्यावेळेस तर काय वस्त्राचा विषयच नव्हता. राहिला प्रश्न निवारा आणि अन्नासाठी आवश्यक असणारा घटक म्हणजे पाणी. कुठं राहते साहजिकच आपल्याला माहीत आहे, नदीकाठी व ज्या ठिकाणी नदीची खोरी आहे अशा ठिकाणी वास्तव राहायचे. का राहायचे? कारण पाण्याचे सतत त्या ठिकाणी उपलब्ध असायची. त्यानंतर त्याच बाजूला आपल्याला शिकार व वनस्पती त्या ठिकाणी सहज उपलब्ध होतात, म्हणून ते काय करायचे, नदीकाठी किंवा नदीच्या खोरी ठिकाणी ते राहायचे. त्यानंतर दगडी कच्चा माल त्या ठिकाणी सहज मिळत असे. उदाहरणार्थ नर्मदा असेल, सोहन असेल, भीमा नदी खोरे असेल, अशा ठिकाणी काय होतं, हे नदीकाठी त्या ठिकाणचं यांचं वास्तव्य होतं. यानंतर पाहूया गुहा व शैलाश्रय. आता आता गुहा म्हणजे तुम्हाला माहीत आहे हे काय आहे, नैसर्गिक संरक्षण ठिकाणी मिळून जाते. नंतर जे थंडी असेल, ऊन असेल, वारा असेल, पाणी असेल, यापासून त्या ठिकाणी त्यांना सुरक्षितता मिळतेच. एकंदरीत हवामानापासून सुरक्षितता.
त्यानंतर भित्तिचित्रे व सांस्कृतिक अवशेष आढळतात. उदाहरणार्थ भीमा बेटका, भीमबेटका या ठिकाणी आपल्याला काय सापडतात? भित्तिचित्रक आणि सांस्कृतिक अवशेष या ठिकाणी आपल्याला भीमबेटका या ठिकाणी आपल्याला सापडतात. हा कुठला काळ आहे? अश्मयुगीन मानवाची जी काही वसतिस्थान आहे त्या ठिकाणचं आहे आपल्याला सांगता येईल. आता मानव कुठं राहत होता? नंबर एकला आपण पाहिलंय नदीकाठी व नदीखोरे, नंतर गुहा व शैलाश्रम शैलाश्रय, नंतर आता पाहूया पठारी व डोंगराळ प्रदेश या ठिकाणी देखील मानवाचं वास्तव्य या ठिकाणी राहिलेलं आहे. आता या ठिकाणी काय आपल्याला मिळत होतं मानवांना? शिकारसाठी उपयुक्त हा डोंगराळ व पठारी प्रदेश होता. दगडांसाठी योग्य खडक या ठिकाणी उपलब्ध होता. उदाहरणार्थ आपल्याला बघायचं झालं तर दख्खनचं पठार आहे, या पठारी प्रदेशावर देखील या ठिकाणी अश्मयुगीन या ठिकाणी वस्ती या ठिकाणी का असावी ह्याचं आपलं कारण मिळून जाते. नंतर वन प्रदेश असेल. आता वन प्रदेशामध्ये कसं का राहायचे मानव? कारण अन्न संकलनासाठी त्या ठिकाणी अनुकूल होतं. आता उदाहरणार्थ आपल्याला माहीत होतं त्यावेळेसचे प्राणी जे मानव हे काय करायचे, प्राणी असेल, कंदमुळं असेल आणि वनस्पती असेल यावर त्याचे जीवन उपल हे होतं. प्राणी, कंदमुळे आणि वनस्पती त्यांचं जीवन त्यावेळेस अवलंबून होतं. अशा प्रकारे आपल्याला सांगता येईल. आता याच ठिकाणचं आपल्याला काय म्हणता येते, जे काही अश्मयुगीन जे मानवाचे आपण वसतिस्थाने या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता जे प्रमुख जे उत्खनन झालेलं आहे त्या उत्खननाच्या स्थळाबद्दल त्या ठिकाणी माहिती या ठिकाणी पाहूया. सगळ्यात अगोदर नाव येतं भीम बेटका, जे की मध्य प्रदेशमध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला काय काय सापडले बघा, गुहा व शैलाश्रय, नंतर पुराश्मयुगीन ते ऐतिहासिक कालखंडाच्या ठिकाणी पुरावे सापडलेले आहेत. त्यानंतर ते त्या ठिकाणी भित्तिचित्रासाठी प्रसिद्ध असणारा ही भीमबेटका आहे. नंतर नर्मदा खोरे, या नर्मदा खोऱ्यामध्ये काय आहे, आद्य व मध्य पुराश्मयुगीन हत्यार या ठिकाणी सापडलेले आहेत. त्यानंतर ही जो होमो इरेक्टस होता त्याचे देखील अवशेष आपल्याला या ठिकाणी सापडलेले आहेत. त्यानंतर सोहन नदी खोरे असेल, हे सोहन नदी खोरे कुठं आहे तर हे पंजाबमध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला आद्य पुराश्मयुगीन चॉपर संस्कृती आपल्याला सापडलेली आहे. नंतर क्वार्टर्स झाईट हत्यार या ठिकाणी आपल्याला सोहन नदीच्या क्षेत्रात आपल्याला या ठिकाणी सापडतात. त्यानंतर हुसंगी असेल, हुसंगी हे कर्नाटकमध्ये येते. या ठिकाणी काय सापडलेलं आहे, आद्य पुराश्मयुगीन जी संस्कृती आहे तिचं त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सापडते. नंतर हँड ॲक्स व क्लीवर या ठिकाणी आपल्याला हुसंगी जी कर्नाटकमध्ये आहे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यानंतर अट्टिरमपक्कम अट्टिरमपक्कम जे की तामिळनाडूमध्ये आहे. या ठिकाणी आद्य पुराश्मयुगीन अवशेष सापडतात. नंतर त्या ठिकाणी प्राचीन दगडी साधने असतील हे या ठिकाणी आपल्याला आट्टीरपक्कम आट्टिरमपक्कम या ठिकाणी आपल्याला मिळतात. त्यानंतर जे महाराष्ट्रामधलं नेवासा आहे या ठिकाणी मध्य पुराश्मयुगीन अवशेष सापडतात. त्यानंतर भीमा नदीकाठीवरची जी काही वस्ती आहे ही देखील आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळते. अशा प्रकारे आपल्याला अश्मयुगीन मानवाची वसतिस्थाने निसर्ग सं संपत्तीवर आधारित होती. नदीकाठ असेल, गुहा असेल, पठारी प्रदेश असेल, अशा भागात स्थायिक झालेल्या मानवाने दगडी साधनाचा विकास केला. भारतातील विविध उत्खनन स्थळामुळे अश्मयुगीन संस्कृतीचा क्रमिक विकास स्पष्टपणे या ठिकाणी आपल्याला समजतो. अशानंतर आपल्याला पाहूया लावालवा तंत्र. लावालवा तंत्र जे लावालवा तंत्र हे पुराश्मयुगातील अत्यंत महत्त्वाचे बघा दगडी साधने बनवण्याचे प्रगत तंत्र आहे. या तंत्राचा विकास विशेषतः एक संस्कृती आहे मुस्टेरियन. ही जी मुस्टेरियन संस्कृती आहे या मुस्टेरियन संस्कृतीशी याचा या ठिकाणी संबंध या ठिकाणी जोडला जातो. आता या ठिकाणी आपण जे काय लावा लवा हे जे तंत्र आहे याबद्दलच्या ठिकाणी माहिती पाहूया. लावा लवा तंत्रामध्ये दगडाच्या गाभ्यावर जे काही कोर असेल आधीच नियोजन करून ठराविक आकाराचा फलक वेगळा केला जातो. म्हणजे साधन तयार होण्यापूर्वीच त्याचा आकार मनात ठरवला जातो. अशा प्रकारची जी काही लावा लावा संकल्पना आहे आपल्याला सांगता येईल. आता ही जी काय लावा लवा हे जे तंत्र होतं याचं वैशिष्ट्य काय आहे बघा, दगडाच्या गाभ्यावर पृष्ठभाग तयार करून नंतर नियंत्रित आघात केला जात होता. त्यानंतर एकाच गाभ्यावरून अनेक समान आकाराचे फलक मिळवले मिळवता येतात. फलक जाड, मजबूत, उपयोगी असतात. फलकाच्या मागील बाजूस पूर्वतयारीचे ठसे दिसतात, त्याला आपण डोर्सल साईड देखील या ठिकाणी म्हणतो. अशा प्रकारे हे लावा लावा तंत्र जे आहे हे या ठिकाणी आपल्याला मध्य पुराश्मयुगीन काळामधलं आपल्याला पाहायला मिळते. यानंतरचं हे जे काय या ठिकाणी जे काही लावा लवा तंत्र होतं याची जी काही प्रकार होते ते कोणते आहेत प्रकार पाहूया तंत्राचे. स्क्रॅपर असेल, नंतर पॉइंटर पॉइंट असेल आणि नंतर ब्लेड सदृश जी काही साधने असतील, अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला म्हणता येतील. याचं महत्त्व काय आहे? मानवाच्या बौद्धिक विकासाचे प्रतीक या ठिकाणी लावा लावा तंत्रज्ञाचा आपल्याला म्हणता येते, तंत्राचा आपल्याला म्हणता येते. तसेच नियोजन, कौशल्य व तांत्रिक प्रगती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. क कमी कच्चा दगडातून अधिक उपयुक्त साधने मिळवण्याची क्षमता त्या ठिकाणी दर्शवते. आता हे नेमकं कुठं आढळते? हे तंत्र युरोप असेल, आफ्रिका असेल, तसेच भारतातील काही भागामध्ये आपल्याला जे काही मध्य पुराश्मीय पुराश्मयुगीन जे स्थळावर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता उपरोक्त सर्व गोष्टीतून आपला निष्कर्ष काय मिळतो? जे लावा लवा तंत्र हे दगडी साधन निर्मितीतून एक क्रांतिकारक व प्रगत पाऊल असून मानवाच्या तांत्रिक व मानसिक प्रगतीचे एक उत्तम उदाहरण आपल्याला लावा लवा तंत्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आता यानंतरचा जो भाग आहे अश्मयुगीन हत्यारे. आता बघा अश्मयुगीन हत्यारे बघा आपण अगोदर याच्या अगोदर आपण मध्य अश्मयुगीन मध्य पुराश्मयुगीन आपल्या ठिकाणी हत्यारे ठिकाणी आपण पाहिलेलं होतं. आता मध्या मध्य अश्मयुगीन हत्यारे आपल्या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. मध्य अश्मयुगीन हा कालखंड कसा आहे, कोणता कालखंड आहे? पुराश्मयुग व नवाश्मयुग. लक्षात ठेवा, जे मध्याश्मयुग हा जो हा जो कालावधी आहे हा पुराश्मयुग व नवाश्मयुग यांच्यामधील संक्रमणाचा कालखंड असून या काळातील हत्यारे आकाराने लहान, धारदार व कार्यक्षम होती. आता याचे वैशिष्ट्ये काय आहेत? हत्यारे आकाराने अतिशय लहान असतात. चकमक दगड, जापसर, चर्ट इत्यादी दगड वापरले जात. हत्यारे हलकी, धारदार व बहुपयोगी होती. लाकूड किंवा हाडामध्ये बसवून संमिश्र हत्यारे तयार केले जात. आता त्याच्यामध्ये कोणकोणते प्रकार आहेत? जे काही मध्य अश्मयुगीन युगांमध्ये जे काही हत्यारे आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की जी काही वैशिष्ट्ये आहेत, लाकूड किंवा हाडामध्ये बसून संमिश्र हत्यारे त्या ठिकाणी तयार झाले दिसतात. आता त्याचे प्रकार कोणते आहेत? हा बघा, त्रिकोणी असेल, नंतर अर्धचंद्रकर अर्धचंद्रक आकृती असेल, समांतर चतुर्भुज असेल, पॉईंट्स असतील किंवा ब्लेड्स असतील. अशा प्रकारे आपल्याला या मध्य पुराश्मयुगीन हत्यारे या ठिकाणी आपल्याला सांगता येतात. आता याचा उपयोग कशा प्रकारे व्हायचा? शिकार करण्यासाठी. हां, तर शिकारीमध्ये प्रामुख्याने काय येत होते? बाण आणि भाले येत होते. तसेच या ठिकाणी हे जे मध्य पुराश्मयुगीन जे काही हत्यारे होते त्या मध्य पुराश्मयुगीन हत्याराचा उपयोग मासेमारीसाठी देखील या ठिकाणी केला जात होता. तसेच जे काही प्राणी होते त्या प्राण्यांची कातडी देखील काढण्यासाठी या ठिकाणी या हत्यारांचा वापर होत होता. तसेच जे फळे असतील, कंदमुळे असतील, हे देखील कापण्यासाठी या ठिकाणी मध्य पुराश्मयुगीन जे काही हत्यारे होते त्याचा या ठिकाणी वापर व्हायचा. आता जे काय तांत्रिक वैशिष्ट्य आहे हे कसं काय आहे? सूक्ष्म फलक तंत्र वापरले जाईल. नियंत्रित घाव देऊन अचूक आकार दिला जात असे. एका मोठ्या दगडापासून अनेक लहान हत्यारे तयार केले जात असे. हे काय वैशिष्ट्य आहे? मध्ययुगीन जे काही तांत्रिक आहे वैशिष्ट्य त्या ठिकाणी आहे. आता हे जे काही हत्यारे आहेत हे आपल्याला कुठं बघायला मिळतात? आता बघा, हे जे मध्य प्रदेशामध्ये जी काही भीमबेटका आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर गुजरातमध्ये लांगनज आहे या ठिकाणी बघायला मिळतात. तसेच आदमगड असेल, सराय नायर राय महादरा उत्तर प्रदेश असेल. अशा प्रकारे आपल्याला मध्ययुगीन हत्यारे ही मानवाच्या वाढत्या कौशल्याची व अनुकूलतेची साक्षी देतात. लहान पण प्रभावी हत्यारामुळे मानवाचे शिकारी व दैनंदिन जीवन अधिक सुलभ झाले. आता जे काही मुस्तेरियन तंत्र आहे त्याबद्दलच्या ठिकाणी माहिती पाहूया. मुस्तेरियन तंत्र हे मध्यपुराश्मयुगीन मध्यपुराश्मयुगातील दगडी हत्यारे बनवण्याचे एक महत्त्वाचे व प्रगत तंत्र आहे. हे तंत्र प्रामुख्याने निएंडरथल मानवाशी संबंधित मानले जाते. तर संकल्पना काय आहे? मुस्तेरियन तंत्रा तंत्रामध्ये दगडाच्या गाभ्यावरून नियंत्रित पद्धतीने फलक वेगळे करून त्यांना दुय्यम घडण दिले जात. वैशिष्ट्य काय आहे? हत्यारे प्रामुख्याने फलकाधारित असतात. दुय्यम दगड धार दगड दुय्यम घडण करून धार अधिक तीक्ष्ण केली जाते. हत्यारे मजबूत, जाड व टिकाऊ असतात. लावा लावा तंत्राचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वापर दिसतो. आता प्रमुख जे हत्यार कोणते आहेत? स्क्रॅपर असेल, पॉइंट्स असेल, नॉचेस व डेंटिक्युलेट्स असतील, चाकू सदृश्य हत्यारे असतील. ही आपल्याला हत्यारे आपल्याला कुठं पाहायला मिळतात? जे काय मुस्त्रियन तंत्र आहे तिथे आपल्याला पाहायला मिळतात. याचा उपयोग काय आहे? साहजिकच आहे, हत्यारे म्हणल्यावर कातडी काढणे, मांस कापणे, लाकूड व झाडा हाडावर प्रक्रिया करणे, शिकार व संरक्षणासाठी या ठिकाणी त्या हत्यारांचा वापर व्हायचा. आता महत्त्व काय आहे? मानवाच्या तांत्रिक प्रगतीचा आपल्याला या ठिकाणी टप्पा दर्शवतो. त्यानंतर मानवामधलं जे नियोजन, कौशल्य, जे अनुभवाचे प्रतिबिंब आहे हे आपल्याला बघायला मिळतात. आणि विशेष म्हणजे याचा पुढील उच्च पुराश्मयुगीन तंत्रासाठी या ठिकाणी याचा आधार या ठिकाणी ठरलेला आहे. आता याचा निष्कर्ष आपल्याला काय म्हणता येईल की मुस्त्रियन तंत्र हे मध्य पुराश्मयुगीन मानवाच्या बुद्धिमत्ता, तांत्रिक कौशल्याचे एक उत्तम उदाहरण म्हणून दगडी हत्यार निर्मितीतील एक महत्त्वाचा टप्पा या ठिकाणी मानला जातो. आता मध्य मध्याश्मीन मध्याश्मीन धार्मिक समजुती व कला, मध्य अश्मयुगीन धार्मिक सम समजुती व कला याबद्दलची जर आपल्याला माहिती विचारली तर सांगता यायला पाहिजे. आता जे काय मध्य अश्मयुगात मानवाच्या जीवनात केवळ शिकार संकलनच नव्हे तर धार्मिक भावना देखील त्या ठिकाणी होत्या. भावना असतील किंवा श्रद्धा असेल, कलात्मक अभिव्यक्ती असेल, यांचाही त्या ठिकाणी मानवाचा मध्य अश्मयुगीन काळामध्ये विकास झालेला या ठिकाणी दिसतो. धार्मिक समजुती काय होती? प्राण्यांची पूजा. बघा, त्या काळात देखील प्राण्यांची पूजा एक धार्मिक समजूत होती. मानव, प्राणी, वृक्ष, डोंगर, नद्या यामध्ये आत्मा व दैवी शक्ती असल्याचे मानत असे. बघा, मानव प्राणी असेल, वृक्ष असेल, डोंगर असेल, नद्या असतील, यांच्यामध्ये काय आहे म्हणले आत्मा व दैवी शक्ती असल्याचे त्या ठिकाणी ते मानव मानत असे. आता ना त्यानंतर काय आहे? पूर्वज पूजा. बघा, मृत पूर्वजांचे आत्मे जिवंताच्या जीवनावर प्रभाव टाकतात अशी श्रद्धा होती. जादूटोणा असेल किंवा टोणगे असेल, शिकार यशस्वी होण्यासाठी जादुई विधी त्या ठिकाणी केली जायची. तसेच नृत्य असेल, त्यानंतर चिन्हांचा वापर देखील त्या ठिकाणी झालेला त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतो. आता आता त्या वेळेस काय होती, जी काही मृतदेह पूजण्याची जी पद्धत होती, काही ठिकाणी मृतदेह पुर मृतदेह पुरल्याचे पुरावे मिळतात. त्यावरून यावरून आपल्याला परलोकावरील विश्वास दिसून येतो. आता ताबीज व अलंकार. आता हाडे असतील, दात असेल, शंख असेल, यांचे दागिने संरक्षणासाठी किंवा धार्मिक हेतूने त्या ठिकाणी वापरले जात होती. आता बघूया मध्य मध्याश्मयुगीन कला.
आता या मध्य अश्मयुगीन जी कला कोणती आहेत? शैल चित्रकला. गुहांच्या भिंतीवर दगडावर चित्रे काढली जात. चित्रांचे विषय काय होते बघा, त्यावेळेस चित्रांचे विषय म्हणजे काय होते? शिकारचे दृश्य असेल, नंतर प्राणी त्या काळात कोणते होते प्राणी, हरिण असेल, बैल असेल, वाघ असेल, त्यानंतर मानवाकृती, नंतर नृत्य, सा सामूहिक जीवन, अशा प्रकारच्या ठिकाणी चित्रण होते. आता त्यावेळेस जे चित्र होते, चित्रामध्ये काय काय प्रकारचे रंग होते? लाल रंग होता तो गेरूमुळे, पांढरा होता, पिवळा होता आणि काळा रंग त्या ठिकाणी प्रामुख्याने वापरले जाईल. बघा लक्षात ठेवा, मध्य अश्मयुगीन जी कला आहेत त्या कलेमध्ये कोणकोणते प्राणी आहेत? हरिण, बैल, वाघ असेल, मानवाकृती कृती असेल, नृत्य असेल, सामूहिक जीवन असेल, शिकार दृश्य असेल. यासाठी लाल गेरू, पांढरा रंग आहे, पिवळा आहे, काळा आहे, हे रंग त्या ठिकाणी वापरले जायचे. आता जी काही शैली होती ही कशी होती शैली? चित्र साधी होती, रेखात्मक होती, हालचाल दर्शवणारी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आता उद्देश काय आहे? हे जे काढण्याचा उद्देश काय आहे? जादुई व धार्मिक या ठिकाणी श्रद्धा होती आणि चित्र काढल्याने त्यावेळेस अशी समजत होती की शिकारीमध्ये यश येते, सामाजिक जीवनाचे त्या ठिकाणी दर्शन आपल्या ठिकाणी दिसून जाते. आता भारतातील जी काही प्रमुख कलास्थळे आहेत त्याबद्दल माहिती पाहूया. बघा, भीमा बेटका हे नाव अत्यंत महत्त्वाचं आहे, हे नाव भरपूर वेळा पुन्हा देखील येणार आहे. भीमा बेटका जे की मध्य प्रदेशमध्ये आहे, हे सर्वात प्रसिद्ध. त्यानंतर आदमगड आहे, मिर्झापूर आहे जे की उत्तर प्रदेशमध्ये आहे. त्यानंतर कर्नाटक व छत्तीसगडमधील शैलचित्र आपल्याला या ठिकाणी स्थळे बघायला मिळतील. आता निष्कर्ष काय सांगता येतील? मध्य अश्मयुगीन धार्मिक समजुती व कला यामधून मानवाच्या मानसिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास स्पष्टपणे दिसून येतो. श्रद्धा, विधी, चित्रकला हे त्या काळातील जीवनाचे अविभाज्य घटक होते. अशा प्रकारे आपल्याला जो आपला पहिला पाठ होता शिकार ते अन्न संपादन याबद्दलची या ठिकाणी आपल्याला माहिती सांगता येईल.